मनोज जरांगे हे मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. त्यांच्यासोबत लाखोंच्या संख्येने मराठा बांधव हे देखील जाणार आहेत. यासाठी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. आंदोलकांना व नागरिकांना काही अडचण निर्माण होणार नाही, तसेच वाहतुकीस कुठलाही अडथळा निर्माण होणार नाही. या पार्श्वभूमीवर जालना पोलिसांचा तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून या ठिकाणी स्वतः पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी हे उपस्थित आहेत. तसेच या ठिकाणी पोलिसांच्या वतीने सुरक्षेचा आढावा घेतला असून कुठलाही गैरप्रकार होणार नाही याची दक्षता घेण्यात आली. याची माहिती जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आमच्याकडे करीब 28-30 किलोमीटरचा पॅच आहे. त्या अनुषंगाने कुठल्या ट्रॅफिकची अडचण होणार नाही, कारण गणपती असल्यामुळे भाविकाची पण गर्दी असणार आहे, सामान्य जनताना पण आणि आंदोलन कार्याला पण. तसेच जो काही गर्दी आहे त्याला मॅनेज करण्यासाठी आम्ही बंदोबस्त वगैरे लावलेला आहे.
हे रस्ते वगैरे काही बदलण्यात आले आहे, मार्ग वगैरे?
नाही, हायवे काही बदलण्यात नाही आला, पण त्यावेळी जोपर्यंत हायवेला टच होत नाही तेवढा वाहतूक वगैरे आम्ही थांबणार, पण बाकी आमचे लोक करतील सगळं.
अच्छा, या संदर्भात काही कुणाला नोटीस वगैरे काही दिलेली देण्यात आलेली आहे काही?
परवानगीचा लेटर दिला.
बरं, किती लोक असतील साधारणतः बंदोबस्तामध्ये?
नाही, ते आकडाची काही अर्थ नाही, पण आमचे लोक इनफ आहे की कुठलेच कोणालाच काही अडचण येणार नाही.
काही वेगळं काही CCTV वगैरे, काही ड्रोन वगैरे आहे का यात?
तो सगळा आमचा असतोच, कॅमेरा वगैरे सगळं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.